आज आपण भोकरदन तालुक्यातील रेणुकाई पिंपळगाव या ठिकाणी आलेलो आहोत. अ, या ठिकाणी एका शेतकऱ्यांनी अद्रकाची लागवड केलेली आहे, मात्र अद्रकीला भाव नसल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. तर आपण याविषयी सविस्तर माहिती त्या त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला तुमचं पूर्ण नाव सांगा.
ज्ञानेश्वर लक्ष्मण सास्ते, पिंपळगाव रेणुकाई.
अच्छा, तुम्ही अद्रकी किती एकरमध्ये लागवड केलेली आहे?
हा माझा दोन एकराचा प्लॉट आहे. तर माझे कमीत कमी दरवर्षी अद्रक राहते, पण काय झालं यावर्षी अद्रकीचे लय भाव पडले.
अच्छा.
त्याच्यात ते एकरी दहा क्विंटल बेणं लागतं. मागच्या वर्षी अकरा हजार रुपये भाव होता बेण्याचा, पण आमचं बेणं घरचं असल्यामुळं आम्हाला काही वाटलं नाही. पण नवीन शेतकरी म्हणजे डायरेक्ट एका एकराला एक लाख दहा हजार रुपयाचं बेणं आणि ऐंशी नव्वद हजार खर्च, म्हणजे तो प शेतकरी दोन लाखात लंबवून आता अद्रकीचे भाव तेरा चौदा रुपये, म्हणजे त्याला शंभर क्विंटल बी निघली एक लाख चाळीस हजार तीस हजाराची, म्हणजे तो मायनस आहे सत्तर ऐंशी हजारांना. आणि डबल त्याची म दोन वेळेस मक्का आली असती, मक्का एका एकरात कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर हजाराची निघली, दीड लाख रुपयाची ती नुकसान. आणि ही समजा सत्तर हजारची दोन सव्वा दोन लाख रुपयात एका एकरात शेतकऱ्याची, प्रत्येक शेतकऱ्याचे नुकसान झाले यावर्षी.
सध्याचा भाव समजा तुम्ही ब- कोणाला विचारलेला आहे?
नाही, आमच्याकडे व्यापारीच भरतो, कॉन्टॅक्ट आहे ना.
हो का? मागच्या वर्षी बी तुम्ही लागवड केली होती का अद्रकीची?
हा, आमची दरवर्षी राहते, जवळपास आमचं दहा वर्ष झाले अद्रक आहे. अद्रक हे असं पीक आहे की ते दरवर्षी टिकूनच ठेवावं लागतं, नाही तर त्याचं काय एखाद्या शेतकऱ्याला जर जास्त आली तर भरपूर चर्चा होती आणि त्याच्या चर्चेमुळं नवीन शेतकरी लय लॉस जातो.
अच्छा अच्छा. तर समजा आ- यंदा यावर्षी अद्रकीला भाव नाही आहे. रेणुकाई पिंपळगाव परिसरातील शेतकरी भक्कम प्रमाणात अद्रकीची लागवड करतात, त्यापैकी तुम्ही समजा एक आहे, तर तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हां हां. बस माझी अपेक्षा अशी की प्रत्येक शेतकऱ्यांना कोणता बी एकदा भाव वाढले की त्याच्याच मागं पळून अद्रकी कशी कंटिन्यू ठेवायला पाहिजे, एक करो अर्धा एक करो दहा पाच वर्ष. ती अशी अद्रकीचं असं काम आहे की ती चार पाच वर्षाची कसर एकदाच काढून टाकते.
तर दरवर्षी भावामध्ये काही तफावत होती का काय?
नाही, तिले दोन तीन वर्ष मिळून एकदा भाव येतो. मागच्या वर्षी अकरा हजार रुपये भाव होता. मागच्या वर्षी भाव असल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने अद्रक लावली, पण यावर्षी शेतकरी लेस लॉस झाला अद्रकीत.
आपण पाहू शकतात का रेणुकाई पिंपळगाव परिसरातील हे शेतकरी आहे, त्यांनी त्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात अद्रकाची लागवड केलेली आहे. मात्र अद्रकीला यावेळेस भाव नसल्यामुळे आता यांची अद्रक अशा प्रकारे पडून आहे. भावची यांना प्रतीक्षा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.